जातीपातीच्या अभेद्य भिंतींना तोडून टाकून शिक्षणाची दारे बहुजनांसाठी खुली करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या या शिक्षण संस्थेच्या कुंभोज जन्मभूमीत कार्यरत असणाऱ्या संकुलातील एका जबाबदार व्यक्तीनं जातीय विचारानं प्रेरित होऊन एखादं वाक्य आपल्या स्टेटसवर ठेवलं अतिशय निंदनीय व निषेधार्ह आहे. नांदणी मठातील हत्तीचे परिसरातील लोकांशी असलेले आपुलकीचे नाते प्रत्येक अश्रूतून परिवर्तित होत होते. ज्या समाजात जगा आणि जगू द्या हा जीवनाचा मूलमंत्र आहे, त्या समाजाची नांदणी मठातील माधुरी अर्थात महादेवी हत्तीन यांच्यासोबत भावनिक संबंध होते. अख्खा परिसर व जनमानसं या घटनेनं हळहळली. पण अशा प्रसंगात जातीयतेचं विष ज्यांच्या मनात व डोक्यात आहे असे रयत शिक्षण संकुल कुंभोज येथील माननीय मुख्याध्यापक सागर माने या व्यक्तीनं देशातील विविध समस्येवर हा समाज चकार शब्द काढत नाही, तर समाजाचे रडवे प्राण्यांसाठी नसून धार्मिक अस्मितांसाठी जोडले आहे असा आरोप करणं हे समाजाच्या भावना दुखावणार आहे. दुखावलेला जनसमुदाय उसळल्यास वाईट प्रसंग उद्भवू शकतो. तरी असले वक्तव्य करणाऱ्या, विषारी विचार पेरणाऱ्या, विषारी भावना पसरवणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हातकणंगले पोलीस स्टेशन व गटविकास अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे समस्त जैन समाज व ग्रामस्थ कुंभोज यांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी दिगंबर जैन बोर्डिंगचे संचालक अनिल पाटील, शरद कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे माजी चेअरमन अनिल भोकरे, समीर भोकरे, अजित गोपोडगे, रवी उपाध्याय, अभिनंदन चौगुले, सुनील वाडकर, बबन भीमराय, कुमार मासुले, पोपट चौगुले, बापूसो पाटील, महावीर पाटील तसेच जैन समाजातील तरुण मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.